ताई, कालचा जो लोहाचा रिझल्ट लागलेला आहे बाजार समितीचा, तो एक अभूतपूर्व लागलेला आहे. त्याबद्दल आपण कशी रणनीती आखली होती, त्याबद्दल माहिती सांगा तुम्ही.
नाही, रणनीती म्हणजे काय, आलेल्या जनतेचे प्रश्न सोडवत असल्यामुळं कायम तुम्हाला माहिती की मला येऊन साडेचार वर्ष झाले, रात्रीचा दिवस करणं, सकाळपासून संध्याकाळपर्यंत जनतेचे कामं करत असते, त्याच्यामुळे लोकांचा कौल होताच, पॉझिटिव्हिटी होतीच. इवन सोनखेड सर्कल आमच्या मतदारसंघात जरी नसलं आमदारकीच्या, तरी तिथेही मी बघितलं तर इतका जनतेला असं उत्स्फूर्त हे होतं की ताई तुम्ही आमच्या गावाला या. आणि गेल्यानंतर प्रस्तावनेमध्ये पहिल्यांदा माझं कौतुक व्हायचं की ताई तुम्ही आमचा कापूस बाहेर काढलेला घातला किंवा दवाखान्याची ट्रीटमेंट तुमच्यामुळे झाली. अशा गोष्टीच्या प्रतिक्रिया म्हणजे ऑलरेडी लोकांच्या मनात होतं, फक्त आपण जाऊन पोहोचलो त्यांच्यापर्यंत आणि त्यांना हे केलं की आपलं पॅनल उभं राहिलेलं आहे आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी आपल्याला हे बदलवणं गरजेचं आहे. तर लोकांनी चांगला प्रतिसाद दिला.
तर एकंदरीत बघितलं तर तुम्ही सामान्य कार्यकर्त्यांना कुठंतरी एक आज मानाचं स्थान दिलेलं आहे, ते सुद्धा एक चर्चेचा भाग झालेला आहे, तर त्याबद्दल काय सांगता?
हो, कारण सामान्य कार्यकर्ता ॲक्च्युली नेता हे सगळं करू शकत नाही, सामान्य कार्यकर्ता कार्यकर्तेच हे करतात. आणि त्यांची एक भूमिका होती की यावेळेस कसंही करून जे वीस वर्षात जमलं नाही ते आपल्याला करून दाखवायचे, असं सगळ्याच पक्षाच्या. आणि असंही आम्ही शेका पक्षाचे म्हणजे म्हणजे शेका पक्ष फारसा नव्हताच, ॲज गुड ॲज अपक्षासारखं आम्ही होतो, पण सगळ्याच पक्षाची आम्हाला साथ मिळत गेली. आणि इथं तर सगळ्या पक्षांचा पाठिंबा होताच, शेतकरी विकास पॅनलच आम्ही तयार केलं होतं. मग प्रत्येकाच्या मनात होतं की अभि नाही तो कभी नाही, आणि गेली वीस वर्ष कुणीच हे करू शकलं नाही. त्याच्यामुळं मला ते सगळ्याच कार्यकर्त्यांना सोबत घेऊन, आणि त्यांची भूमिका होती ना माझ्यासोबत यायची की बाबा आता ताई करू शकतात हे किंवा शेतकऱ्यांना न्याय देऊ शकतात, हे चार वर्ष ते त्यांनी बघितलं आणि सगळे पाठीमागे राहिले, म्हणजे सपोर्ट करत होते.
आणि एकंदरीत आता ही निवडणूक आपण जिंकलेली आहे, आता लोकांचा एक कल वेगळा आहे की लोकसभेला तुमचा चेहरा कुठेतरी बघावा असं जनतेला वाटते, त्याबद्दल काय सांगता?
हो, कालसुद्धा निकाल लागल्यानंतर जिल्ह्यातून वेगवेगळ्या भागातून सगळ्याच कार्यकर्त्यांचे फोन आले, म्हणजे ज्या त्या त्या पक्षाच्या मेन कार्यकर्त्यांचे की ताई आता आपलं लक्ष लोकसभा, ताई आता आपलं लक्ष लोकसभा. तर बघू, पण मी तर उभं राहणार आहे असं मला वाटते, मा म्हणजे कारण सगळ्यांची इच्छा आहे, सगळेच महिला पण सगळ्या म्हणतात ताई तुम्ही उभं राहायला पाहिजे नांदेड जिल्ह्यातल्या. त्याचबरोबर भरपूर म्हणजे वेगवेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते, जसं लोह्यामध्ये झालं की वेगवेगळ्या पक्षांना वाटत होतं की ताईंनी पुढाकार घ्यायला पाहिजे, तसं नांदेड जिल्ह्यात पण आत्ता सध्या चित्र आहे, त्याच्यामुळं ते पण सहज शक्य आहे असं मला वाटतं.
आपली अ, भविष्यामध्ये ज्या निवडणुका होणार आहेत त्यासाठी आपण जनतेंना काय आवाहन करू इच्छिता?
काही नाही, विकासाला जास्त महत्त्व द्या. टीका टिप्पणी कायम भाषणं करून चर्चेत राहणं किंवा कायम स्टेटमेंट्स देणं की असं झालं तसं झालं, याने हे केलं त्याने ते केलं म्हणण्यापेक्षा आपण जनतेच्या हिताचं काय करायला पाहिजे हे जर आपण करत राहिलो तर नक्कीच जनता आपल्या त्या पाठीमागे राहते आणि त्या कर्माचं चांगलं फळ आपल्याला मिळते असं मला वाटतं. Thank you. काय आहे की लोहा कंधारचे जे म्हणत होते की हा सातबारा आमच्याच नावावर आहे, तर त्यांचा सातबारा कोरा झाला, हे पहिले मी तुम्हाला सांगते. आणि दुसरी गोष्ट, लोह्यामध्ये जे आमच्या मत म्हणजे निवडून आले उमेदवार, एकशे अडुसष्ट मतांनी पहिला उमेदवार विक्रांत शिंदे जास्त मतांनी निवडून आले, म्हणजे पाचशे अडुसष्ट मतं पडले. आणि तसेच एकशे दीडशे, एकशे चाळीस, एकशे पंचेचाळीस एवढ्या फरकाने आमचे उमेदवार निवडून आले, म्हणजे लोकांचा कल कळतो. आणि कंधारमध्ये ज्या आमच्या दहा सीट गेल्या, कंधारमध्ये दहा सीट गेल्या त्या फक्त दोन मताने, तीन मताने, आणि दोन ते आठ म्हणजे सगळ्यात जास्त किती मताने गेला, आठ मताने, एक पाच मताने गेला, एक सहा मताने गेला आणि एक दोन आणि एक तीन मताने गेला. म्हणजे इतक्या छोट्या फरक, कमी फरकाने आमची कंधारची मार्केट कमिटी गेली, नाही तर तिथेही विजय आमचाच होता. आणि इथं तर मी तुम्हाला सांगितलं की एवढा घवघवीत यश, म्हणजे लोकांच्या मनात किती होतं की बदल करायला पाहिजे. तर लोक खरंच मी जनतेचे म्हणजे सगळ्या सरपंच चेअरमनचे अभिनंदन.
एकंदरीत एकंदरीत जनतेला मला म्हणायचं आहे की जनतेतून जो कालचा विजय झालेला आहे, एकंदरीत एक एकशे चाळीस प्लस मताने तुमचा विजय केला लोकांनी, तर हे कंधारच्या बाजार समितीचेच परिणाम असू शकतो.
नाही, कंधारच्या काय झालं, कंधारमध्ये हे आम्हाला सहज शक्य होतं, पण काही चुका झाल्या. म्हणजे मा माझी तर आयुष्यातली पहिली निवडणूक होती, मला माहितीही नव्हतं की मार्केट कमिटीला कोण मतदान करणार आहे, म्हणून मी आमच्या एका प्रमुख कार्यकर्त्यावर विश्वास टाकला आणि काँग्रेसच्या एका, तर त्यांनी जसा पुढाकार घेतला त्यांना मी सपोर्ट करत राहिले. पण तिथं ज्या चुका माझ्या लक्षात आल्या, ठरवलं की नाही इथं मी पुढं राहणार आणि मी ठरवणार की काय करायचं आहे, आणि त्याप्रमाणे ठरवत गेलो आणि तुम्ही यशाचं रूपांतर बघितलं. आणि कंधारचा जो पराभव झाला, म्हणजे दहा मतांचा, जे दहा लोकांचा की दोन दोन मतांनी, तर तेव्हा जनतेच्याही लक्षात आलं की अरे आपण फार मोठी चूक केली आणि ही चूक इथं व्हायला नको, म्हणून जनताही खूप सपोर्टिव्ह होती, नेते पण खूप स्ट्रॉंगली हे करायला लागले आणि कार्यकर्ते पण अगदी की आता आपल्याला तिथं जशी हायगाय केली तशी करून चालणार नाही, हे माझ्याच नाही तर सगळ्यांच्या लक्षात आलं. आणि मी जरी नेतृत्व केलं असलं तरी सगळ्यांनी सपोर्ट त्याच पद्धतीने केला. धन्यवाद. आणि जे सोळा आमचे आलेत निवडून, मी तुम्हाला सांगितलं की सोळा जण एवढ्या मतानं येणं म्हणजे खूप मोठा फरक आहे. मला वाटतं नांदेड जिल्ह्यात सगळ्यात जास्त मतांनी आमची मार्केट कमिटी आली आहे. विक्रांत शिंदेला पाचशे अडुसष्ट मतं पडलेत, चंद्रसेन पाटलाला पण त्याच पद्धतीने, म्हणजे एक पाच दहा पाच दहा मतांनी फरक आहे. पहिल्या उमेदवाराला पाचशे अडुसष्ट, दुसऱ्या उमेदवाराला पाचशे पन्नास आणि मग पाचशेपर्यंतच आहेत सगळ्यांची. तर हा खूप चांगला बदल जनतेने करून दाखवला, तर सगळ्यांचे खूप खूप आभार. Thank you.